घटनास्थळी जाऊन खासदार बाळ्यामामा म्हात्रेंनी केली शेतकऱ्याला मदत. शहापूर तालुक्यातील अस्नोली नदीचा पाडा येथील सेवक सावळाराम दिनकर या शेतकऱ्याच्या बेडघराला आग लागल्याने 8 म्हशी जळून खाक झाल्या. सदरू शेतकऱ्याला भिवंडी लोकसभेचे दमदार खासदार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांनी काल दिनांक 15 डिसेंबर रोजी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन भेट दिली आणि तातडीची आर्थिक मदत केली. अस्नोली येथील सेवक सावळाराम दिनकर या शेतकऱ्याचे बेडघराला दिनांक 9/12/2024 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास अचानक आग लागली आणि दूध देणाऱ्या 8 म्हशी मयत झाल्या. त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले. शेतकऱ्यांचा दुधाचा व्यवसाय बंद झाला. परिणामी उपासमारीची वेळ आली आहे. या संपूर्ण घटनेची माहिती कार्यतत्पर व दानशूर खासदार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांनी दखल घेऊन आज प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन 50,000ची आर्थिक मदत केली. संबंधित अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून लवकरात लवकर करण्यासाठी सूचना केल्या. तत्पूर्वी खासदार म्हात्रे यांनी बेडीसगाव येथील ग्रामपंचायतीच्या इमारतीचे लोकार्पण केले. तसेच अस्नोली या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रमाला हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश विशे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विनायक सापळे आदी कार्यकर्ते देखील शैक्षणिक कार्यक्रमाला उपस्थित होते.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.